ते मामा दिसणार की समजा दिसला पण मामा दिसणार. त्याला उचलून
बळभाऊ
त्याला घ्या हद्दीमध्ये.
व्यंकटमा
हा व्यंकट मला घ्या. घ्या व्यंकट मला, काही कामाचं नाही. व्यंकट बघा इकडे.
जरा सरका हो माणसं, जरा सरका, थोडं सरका.
थोडं सरका बैल तोंड येऊ द्या.
बळभाऊ असे या, बळभाऊ असे या, जरा असे या भया, बैल दिसू द्या.
व्यंकट मला येऊ द्या मध्ये.
हा बस थांबा मग.
व्यंकट मा इकडे बघ.
व्यंकटमा इकडे बघ.
इकडे बघ.
हा बळभाऊ
हो नरसिम्हा इकडे राहणे. राम भाऊ हाय.
रामभाऊ थांबा.
राम भाऊ
ए सरक मागे.
कुणाचं लावलं नाही की
हा
बडायला लय लावावं लागतं.
किती बी टाकलं तर काय
जरा थांब, जरा थांब, जरा थांब.
मालक मी आता किती बी टाकलं तर काय.
ए जरा सरका, जरा सरका.
हा नका.
हाळी बाजारात तुमचे बैल सगळे इकले का?
हो हो, इकले 8 8 8
किती बैल इकले मला? कितीच्या भावानं?
2,61,000च्या.
हे 2,61,000च्या भावानं 8 बैल घेणार मालक सांगा, घेणार
हा
मारुतराव कराड परळी वैद्यनाथ इंडिया होता आम्ही.
हा हा
असं. आणि बैल कितीच्या भावानं घेतले?
2,11,000 रुपयाला घेतले. 4-4 दात दोन बैल काळे भांडे.
ओके. हा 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 त्याकडेचे काळे भांडे.
हा दाखवा दाखवा मागून पुढं.
काळे भांडे हे दोन हे त्याला सांगायला
त्याला का बोलायला
हिंदी बोला, हिंदी हिंदी.
तुमने कितने को लिए बैल?
260 260.
260 को लिए. लाल भांडे.
2,61,000ला दोन दोन दात लाल भांडे. लक्ष्मण भानदास वाघमारे.
हा हा हा
बैल विक्रीची किंमत काय होती?
हा हा
बैल विक्री झालेली किंमत?
किंमत 2 इकले 2 61 ला, 2 इकले 2 61 ला.
सगळे बैल 2,61,000च्या भावाने विकले.
हा
आणि व्यंकट मामा तुमचा नंबर सांगा.
95 नाही 78 21 80 17 27.
हा हा हम्म हम्म आणि बैलाच्या कामाची मारण्याची गॅरंटी,
गॅरंटी भरपूर. लेकराला मारत वापस घेतो बैल.
1 रुपयावर बैल दिले जातील.
हा हे मुंडे साहेबाच्या मामाला त्याच्यात लावून अशी बैल अवताला.
हा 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 सर्व बैलांचा व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो.
हा
ते हलकी बंद करायला हवं.